स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा पुन्हा हवामान खात्याने दिलेला आहे. तर राज्यातील काही भागामध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळत असेल, परंतु मित्रांनो हा पावसाचा खंड जो आहे तो सर्वत्र पडणार नाही. काही ठिकाणी फक्त पावसाची उघडीप पाहायला मिळेल आणि राज्यातील उर्वरित भागामध्ये मुसळधार अतिवृष्टीसारख्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यामध्ये प्रामुख्याने जर परिसर कोणताही पाहूया आपण, पण चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यामध्ये सावंतवाडी, राजापूर तसेच निपणे, कोडोली, सांगली, विटा, वडूज, कराड, सातारा, चिपळूण, बारामती, गोरेगाव, पुणे या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्याचबरोबर नांदेड असेल, हिंगोली, सेलू, लोणार, वाशिम, चिखली, जालना, सिल्लोड, उमरखेड, पुसद या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज व्यक्त केलेला आहे. या ठिकाणीही मुसळधार पाऊस होऊ शकतोय. बुऱ्हाणपूर, जळगाव या परिसरामध्ये आज जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यापुढील अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.